साधु, साधु, साधु. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Sādhu, sādhu, sādhu. दयेचे आगर, करुणेचे महासागर, विश्वाला शांती देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच त्यांचा सुव्याख्यात असणारा हा सद्धम्म, सद्धम्मावर आरूढ असणारा सदापूजनीय श्रावक संघ, या तीनही रत्नाला माझे त्रिवार वंदन. तसेच माझे गुरुवर्य आचार्य उपाध्याय यांना सुद्धा माझे त्रिवार वंदन. साधू, साधू, साधू. तर मागील भागामध्ये आपण संपूर्ण भगवान बुद्धाचे 9 गुण, या 9 गुणाचा अभ्यास केलेला आहे, परिपूर्ण झालेला आहे. ते 9 गुण आपण श्रवण केलेले, जाणून घेतलेले आहे. पुढे धम्मामध्ये असणारे 6 गुण, या 6 गुणामधला पहिला गुण आपण आज या पहिल्या गुणाचा अभ्यास करणार आहोत, जाणून घेण्याचे, समजून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. पहिला गुण धम्माचा काय आहे? स्वाख्यातो भगवता धम्मो. भगवान बुद्धाचा धम्म स्वाख्यात आहे, सुंदर प्रकारे व्याख्या करून समजावून दिल्या गेलेला आहे. स्वाख्यातो, सुंदर प्रकारे व्याख्या केलेली आहे, समजावून दिलेला आहे, म्हणून त्याला म्हणतात स्वाख्यातो. भगवान बुद्धाचा धम्म सुंदर प्रकारे सुस्पष्ट समजावून दिलेला आहे. संपूर्ण बुद्ध वचन आपल्याकरिता उपकारक आहे. शीलाने प्रथम कल्याणकारक, शमत म्हणजे विपस्सना, समत आणि विपस्सना आणि मार्गफळाने मध्य कल्याणकारक फळ निर्वाणाने, फळ म्हणजे निर्वाण, निर्वाणाने अंत शेवटी कल्याणकारक. या प्रकारे तीन बाजूनी तो कल्याणकारक आहे. सुरुवातीला शीलाने प्रथम कल्याणकारक, दुसऱ्यांदा शमथ आणि विपस्सना या ज्ञानाने मध्यम आणि मार्गफळाने मध्यम कल्याणकारक आहे. आणि तिसरा अंत कल्याणकारक फळ, जे फळ प्राप्त होतो जे निर्वाण आहे. निर्वाणाने अंत कल्याणकारक म्हणजे शेवटी कल्याणकारक आहे. जो श्रवण करतो भगवान बुद्धाचा धम्म, जो श्रवण करतो आणि त्या धम्मामध्ये प्रतिष्ठित होतो, त्याच्याकडून बुद्धवाणी श्रवण केल्यामुळे त्याचे प्रथम कल्याण होईल. जो श्रवण करतो त्याचे कल्याण होतो. कालेन धम्म सवनं, त्याने वेळोवेळी वेळेनुसार धम्मश्रवण केला तर काय होतो? कल्याण होतो, मंगल होतो. एतं मंगलमुत्तमं, यामुळे त्याला उत्तम मंगल त्याचं साधल्या जाते. म्हणून हे बुद्ध वचनाच्या रूपाने समजून घेतलं आपण. म्हणून बुद्ध वचनाच्या रूपात समजल्यामुळे असे आहे की मधात कल्याणकारी आहे. बुद्धरूप जर आपण बुद्धाचा धम्म हा बुद्धाच्या रूपात समजून घेतल्यामुळे मध्य कल्याणकारी असते आणि श्रावक ज्ञान म्हणून समजल्याने श्रावक ज्ञान संघ, भगवान बुद्धाचा जो संघ आहे, जो निर्वाण मार्गावर आरूढ आहे, अशा संघाकडून समजून घेतल्याने ते शेवटी कल्याणकारक होत असतो. म्हणून पहिल्यांदा कल्याणकारक काय आहे की बुद्धवाणी श्रवण करणे प्रथम कल्याणकारक. त्यानंतर बुद्ध वचनाच्या रूपात समजल्यामुळे प्रत्येक वचन, त्या वचनाचा आपण अर्थ काय समजतो, हे सर्व बुद्ध रूप आहे. बुद्धाची वाणी श्रवण केल्यामुळे प्रथम कल्याण होतो. दुसऱ्यांदा बुद्ध वचनाच्या रूपात समजून घेतल्यामुळे मध्य कल्याणकारी असते. आणि तिसरा श्रावक भगवान बुद्धाचे जे निर्वाण मार्गावर आरूढ असणारे उपासक उपासिका भिक्खू भिक्खुनी यांच्यापासून समजून घेतल्याने शेवटी कल्याणकारक होतो. म्हणून हा धम्म कसा कल्याणकारक आहे हे आपण जाणलेलं आहे. धम्म श्रवण केल्याने काय होतो? लाभ होतो. कोणता लाभ होतो? की विकार नष्ट होतात, दबले जातात. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर धम्म श्रवणाने पण कल्याणाकडेच जायला आपल्याला मार्ग मिळतो. धम्म श्रवणाने कल्याणाकडेच आपल्याला जाण्यास मदत मिळतो. म्हणून धम्म प्रथम कल्याणकारक आहे. त्या मार्गावर आरूढ होण्यासाठी शमथ आणि विपस्सना सुख मार्गावर घेऊन जाणारीच आहे. प्रथम ग्रहण केलेल्या जो व्यक्ती प्रथम ग्रहण करतो, काय ग्रहण करतो? भगवान बुद्धाची वाणी. म्हणून प्रथम ग्रहण केलेल्याने कल्याणाकडे नेते. पहिल्यांदा आपण बुद्धवाणी ग्रहण केली, श्रवण केली. श्रवण केल्यानंतर कल्याणकारक आहे, आपल्यासाठी ते लाभदायक आहे. दुसऱ्यांदा शमथ आणि विपस्सना हे सुख मार्गावर घेऊन जाणारी आहे आणि म्हणून प्रथम ग्रहण केल्याने कल्याणाकडे नेते. तसेच मधात मध्य कल्याणकारक त्या मार्गावर स्वतः चालत असल्यामुळे हे मध्यम कल्याणकारक आहे. आणि तिसरं अंत कल्याणकारक, फळप्राप्ती झाल्यामुळे ते अंतिम कल्याणकारक. निर्लिप्तता भाव जो की सहा अंगाने उपेक्षा भाव बाळगल्यानेच शक्य आहे. म्हणून निर्लिप्तता, कोणत्याही विषयामध्ये लिप्त न होणे, म्हणून तो निर्लिप्तता प्राप्त होतो, त्याचा भाव उत्पन्न होतो. तर तो कोणत्या अंगाने? सहा अंगाने होतो. उपेक्षा भाव बाळगावे लागते. सहा अंगाने उपेक्षा भाव बाळगल्याने शक्य आहे. तो भाव उत्पन्न केल्याने प्रतिपत्ती पटिपत्ती फळाच्या रूपामध्ये कल्याणाचे वाहक देखील आहे. हे प्रतिपत्ती या मार्गावर आरूढ झाल्यामुळे प्राप्त होतो, तर हे निर्वाण मार्गाकडे घेऊन जाणार आहे. म्हणून प्रतिपत्ती फळाच्या रूपामध्ये कल्याण करणारेच आहे, आपलं ही साधणारच आहे. हे वाहक आहे, निर्वाणाकडे घेऊन जाणारा वाहक आहे, वाहक देखील आहे, म्हणून शेवटी कल्याणकारक आहे. म्हणून निर्वाणाकडे घेऊन जाणारा शेवटचा जो धर्म आहे, मार्ग आहे, तो सुद्धा आपल्यासाठी कल्याणकारक आहे. या प्रकारे धम्म प्रथम, मध्य तसे शेवटी कल्याणकारक आहे. <clears throat> प्रथम, मध्य आणि शेवटी कल्याणकारक असल्यामुळे त्या धम्माला स्वाख्यात म्हणतात. सुविख्यात, स्वाख्यात सुंदर प्रकारे व्याख्या करून समजून दिल्यामुळे तो तीनही अवस्थेमध्ये प्रथम, मध्य आणि अंत कल्याणकारक आहे. भगवान बुद्ध ज्या धम्माचा उपदेश करतात ते धम्मशासन ब्रह्मचर्य, शील, समाधी, प्रज्ञा. भगवान बुद्धाचा धम्म जो लाभ देणार आहे कोणत्या कारणामुळे? ब्रह्मचर्यामुळे. सर्वात महत्वाचं मुख्य भगवान बुद्धाचे जे निर्वाणाकडे घेऊन जाणारं वचन आहे ते आहे ब्रह्मचर्य पालन केल्याने लवकरात लवकर तो मुक्तीच्या मार्गावर व्यक्ती जातो. म्हणून भगवान बुद्ध ज्या धम्माचा उपदेश करतात ते धम्म शासन ब्रह्मचर्य, शील, समाधी, प्रज्ञा आणि ब्रह्मचर्य अर्हत मार्गाला प्रकाशित करतो. भगवान बुद्धांनी ज्या धम्माचा उपदेश केलेला आहे तो उपदेश शील, समाधी, प्रज्ञा आणि ब्रह्मचर्य यावर स्थित आहे. म्हणून ब्रह्मचर्याला विशेष महत्त्व दिलेलं आहे. म्हणून शील, समाधी, प्रज्ञा आणि ब्रह्मचर्य या गोष्टीचं जर आपण योग्य प्रकारे पालन केलं तर निश्चितच अर्हत मार्गाला प्राप्त करू शकतो. म्हणून हे चार गोष्टी, शील, समाधी, प्रज्ञा आणि ब्रह्मचर्य हे चार तत्व कशाला प्रकाशित करतो? निर्वाण मार्गाला प्रकाशित करतो. अनेक प्रकाराने समजवतात भगवान बुद्ध धम्म समजवताना अनेक प्रकाराने समजवतात. धम्मानुसार आचरण केल्याने जीवनाचा अर्थ परिपूर्ण होतो. आपण या जगात आलो, कशासाठी आलो? तर आपला उद्देश काय जीवनाचा? निब्बाणं परमं सुखं. सर्वात श्रेष्ठ काय आहे या जगातलं? ते निर्वाण. आणि म्हणून आपल्या जीवनाचा मुख्य उद्देश काय आहे? निर्वाण प्राप्त करणे, सर्वात श्रेष्ठ सुख प्राप्त करणे. निब्बाणं परमं सुखं, निर्वाणाचा साक्षात्कार करणे हेच आपल्या जीवनाचं ध्येय आहे, उद्दिष्ट आहे, शेवट आहे. या प्रकारे आपण या जगामध्ये आलो तर या उद्देशाच्या पूर्तीसाठी आलो. संसारामध्ये रममाण होणे, मौजमजेमध्ये राहणे, भौतिक संपत्तीमध्ये लोळत राहणे यासाठी आपला जन्म झालेला नाही. तर आपल्या जन्माचा उद्देश काय आहे? निर्वाण प्राप्ती करणे. या प्रकारे आपण या मार्गाने जर चाललो तर हा मार्ग निर्वाण मार्गाला प्रकाशित करतो. अनेक प्रकाराने समजावून दिलेला आहे भगवान बुद्धांनी. आणि धम्मानुसार आचरण जर केल्याने जीवनाचा अर्थ परिपूर्ण होतो.
अर्थ पूर्ण झाल्याने जीवनाचा हेतू पूर्ण होतो. हेतू काय होता आपला? निर्वाण प्राप्त करणे, तर तो सुद्धा पूर्ण होते. दुःख मुक्त होणे, संसार चक्राचे बंधन तोडणे, भवचक्रातून दुःख सागरातून मुक्त होणे, बाहेर निघणे, या प्रकारे आपल्या जीवनाचा हेतू होता. मग खरा अर्थ पूर्ण होतो. जेव्हा आपला हेतू पूर्ण होत असतो तेव्हा आपल्या जीवनाचा खरा अर्थ पूर्ण होतो. म्हणून भगवान बुद्धाचा धम्म कसा आहे? सु प्लस आख्यात, सु आख्यात, म्हणून याला स्वाख्यात आहे असे म्हणतात. ज्याप्रमाणे इतर धर्मीयांच्या अनुयायांच्या धर्माप्रमाणे या शब्दाचा अर्थ वेगळा होतो. इतर धर्मीय लोक ज्या शब्दांचा वापर करतात ते वेगळ्या पद्धतीने मांडणी करतात आणि लोकांना त्यामध्ये गुरफटून ठेवतात. परंतु भगवान बुद्धाच्या या वाणीचा अर्थ मात्र तसा होत नाही, वेगळा होतो. तसेच भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये अर्थाचा अनर्थ होत नाही, कारण बुद्धाची वाणी पालीमध्ये आहे, बाकीच्या ठिकाणी भेसळ होऊ शकते. पालीचं जे संस्कार, पालीला संस्कारित करून जे भाषा निर्माण झाली तिला संस्कृत म्हणतात. संस्करित करून ती भाषा निर्माण केली पालीपासून, तर पाली ही जननी आहे. पालीपासूनच जन्म झाला संस्कृतचा, कारण तिला संस्कृत करण्यात आले. संस्कृत ही भाषा संस्कृत केलेली आहे, संस्कार टाकलेले आहे आणि संस्कार करून तिला पाली भाषा मधलीच ही संस्कृत भाषा आहे. म्हणून त्या सगळ्या भाषेमध्ये घोळ होऊ शकतो, अर्थाचा अनर्थ होऊ शकतो, परंतु बुद्धवाणीमध्ये, बुद्धाच्या धम्मामध्ये अर्थाचा अनर्थ होऊ शकत नाही. याचे कारण काय आहे? कारण असे आहे की इतर धर्मामध्ये जे सांगितल्या जाते धर्म, हे धर्म अडथळा आणणारे आहे, पण ते धर्म अडथळा आणणारे नाहीत. भगवान बुद्धाच्या वाणीला अनुसरून लोक म्हणतात की नाही नाही, आपल्या धर्मामध्ये हे जर धर्म आला तर अडथळा निर्माण करतो, परंतु तसं नाही. बुद्धाची वाणी ही निर्मळ आहे, शुद्ध आहे, यामध्ये कुठल्या प्रकारे अडचण येत नाही. आचरणात आणताना ती कल्याणच करतो आचरणात आणल्यावर. म्हणून ह्या ते लोक सांगताना सांगतात हे धर्म अडथळा आणणारे आहे, पण ते धर्म अडथळा आणणारे नाहीत. जे धर्म निर्वाणापर्यंत पोहोचविणारे आहे असे सांगतात, ते त्यांच्या भाषेमध्ये सांगतात की हे धर्म जे आम्ही सांगत आहे ते मोक्षापर्यंत पोहोचवणारे आहे, निर्वाणापर्यंत पोहोचवणारे आहे, असे खोट्या पद्धतीने सांगण्यात येते. भगवान बुद्धांनी सांगितल्या धर्मामध्ये अर्थाचा अनर्थ होत नाही. बुद्ध म्हणतात अमुक धर्म विनाशकारी आहे, अमुक धर्म निर्वाणाकडे घेऊन जातो. या प्रकारे सांगितल्या गेलेल्या धर्माला बुद्ध असे का म्हणतात? कारण ते तसेच असतात. भगवान बुद्ध जसे सांगतात ते वचनही तसेच असतात. म्हणून पर्याप्त धर्म स्वाख्यात सुंदर प्रकारे समजून दिलेला धर्म आहे. भगवान बुद्धाचा जो धर्म आहे तो पर्याप्त आहे. जेवढा आवश्यक होता तेवढा आवश्यकच आहे. भगवान बुद्धांनी तो आवश्यक धर्म समजून दिलेला आहे, म्हणून तो पर्याप्त आहे, योग्य आहे आणि तो सुंदर प्रकारे समजावून दिल्या गेलेला धर्म आहे. अलौकिक म्हणजे लोकोत्तर, लोकोत्तर धर्म सुव्याख्यात आहे. सुंदर प्रकारे भगवान बुद्धांनी लोकोत्तर धर्माची व्याख्या केली. लोकोत्तर धर्म निर्वाणाकडे घेऊन जाणार आहे, म्हणून त्याची व्याख्या सुंदर प्रकारे केलेली आहे की कोणीही भुचकाड्यात पडू नये, कोणीही विचलित होऊ नये, कोणी भ्रमात राहू नये. त्याच्यामुळे सुंदर प्रकारे साधारण लोकाला समजेल या प्रकारे भगवंतांनी सुंदर प्रकारे त्याचं वर्णन करून त्याची व्याख्या करून समजून दिलेलं आहे. कारण हा अलौकिक लोकोत्तर धर्म सुव्याख्यात आहे, कारण निर्वाणाचा मार्ग आणि मार्गानुसार निर्वाणाचे वर्णन सांगितले गेलेले आहे. भगवान बुद्धांनी या लोकोत्तर धर्मामध्ये काय सांगितलेलं आहे? सुव्याख्यात का आहे हा धर्म? कारण निर्वाणाचा मार्ग आणि मार्गानुसार निर्वाणाचे वर्णन सांगितले गेलेले आहे. या सुविख्यात असणाऱ्या धम्मामध्ये या प्रकारे निर्वाणाचा मार्ग तो लोकोत्तर धर्म आहे. निर्वाणाचा मार्ग, तर निर्वाणाचा मार्ग आणि मार्गानुसार निर्वाणाचे वर्णन सांगितलेले आहे. तर अशा प्रकारे भगवान बुद्धांनी हा धम्म सुंदर प्रकारे पटवून दिलेला आहे. असे म्हटले जाते, त्या भगवान बुद्धांनी श्रोत्यांना निर्वाण प्राप्तीचा मार्ग खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगितला आहे. निर्वाण आणि मार्ग यांच्यात सुसंगता, अनुकूलता आहे. जसा आहे तसाच सांगितल्यामुळे भगवान बुद्धाचा धम्म सुविख्यात आहे. सुंदर प्रकारे व्याख्या करून सांगितला, कशाचे? जसा धर्म आहे तसा, आणि लाभही तो तात्काळ देतो. इथेच तात्काळ लाभ होतो अशा धम्माचा. म्हणून पहिला गुण आहे भगवान बुद्धाच्या धम्माचा स्वाख्यात, सुंदर प्रकारे व्याख्या करून समजवून दिलेला धम्म. तर अशा प्रकारे आज आपण धम्म, पहिला गुण धम्मामधला स्वाख्यातो याचा अभ्यास केलेला आहे आणि हे पुण्य अर्जित केलेलं आहे. तर तुम्ही जे बुद्धवाणी श्रवण करून जे पुण्य अर्जित केलेलं आहे, मी जे भगवान बुद्धाची वाणी देसना करून जे पुण्य अर्जित केलेलं आहे, हे पुण्यकर्म सर्वप्रथम चारही दिशेला असणाऱ्या देवतागणांना अनुमोदन करतो. या पुण्यकर्माच्या बलाने चारही दिशेतील देवतांना श्रद्धाशील, श्रुत, त्याग, प्रज्ञा प्राप्त हो. चारही दिशेतील देवता बुद्ध शासन चिरस्थायी ठेवण्यासाठी मदत करो. चारही दिशेतील देवता उपासक वर्गांना, श्रोता वर्गांना सुरक्षा प्रदान करो, धार्मिक सुरक्षा प्रदान करो आणि चारही दिशेतील देवतांना बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधु, साधु, साधु. यानंतर या पुण्यकर्मातला काही वाटा त्या लोकांना अनुमोदन करतो, जे लोक सदैव आपल्यावर अनुकंपा करतात, कल्याणाची भावना करतात, आपलं हित चाहतात, आपलं कल्याण चाहणारे कल्याण मित्र, आपले गुरुजन, आचार्य, उपाध्याय, जन्म देऊन महान उपकार करणारे उपकारकर्ता माता पिता, संकटकाळी मदतीला धावून येणारे ज्ञातिगण, चार प्रत्ययाने भिक्षू संघाची सेवा करणाऱ्या उपासक उपासिका, या सर्वांपर्यंत हे पुण्यकर्म पोहोचो. या पुण्याच्या बलाने त्यांच्यावर येणाऱ्या साऱ्या आपत्ती विपत्ती, दुःख, भयरोग नष्ट हो. त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये अभिवृद्धी हो. ते बुद्ध शासनामध्ये राहत हो. त्यांना श्रद्धाशील, श्रुत, त्याग, प्रज्ञा प्राप्त हो. सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या शासनामध्ये त्या सर्वांना उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधु, साधु, साधु. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Āyu ārogya sampatti sagga sampattimeva ca, tato nibbāna sampatti iminā te samijjhatu. Sādhu, sādhu, sādhu.